सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
शुक्रवार 22 मार्च रोजी जमात ए इस्लामी हिंद खामगावच्या वतीने जिया कॉलनी मस्जिदीत वतनी बांधवांसाठी इफ्तार पार्टी व रमजान परिचय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कळसाने यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सय्यद रफिक पारनेकर होते. या प्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, DYSP Vinod Thackeray, doctor Waqar ul Haq Khan, Ahfaz ul Haq Khan, Sambhaji Tale, Sharma sir, Sunil Lahudkar, Pravin Kadam, Akbarbhai, Mohammed Ziauddin इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. SP Kadasane यांनी आपल्या भाषणात अनेक कुराणातील श्लोकांचा संदर्भ देऊन उपवास आणि रमजानचा उद्देश अधोरेखित केला आणि सहभागींनी आपल्या प्रार्थनांमध्ये या देशाची प्रगती आणि राष्ट्रीय एकात्मता लक्षात ठेवण्याची विनंती केली. त्यांनी अरबी मजकुरासह अनेक कुराणातील श्लोक अतिशय व्यवस्थित पाठ केले. त्यांनी आपल्या संभाषणात परस्पर बंधुभाव, प्रेम आणि बंधुत्व आणि शांतता आणि सुव्यवस्था यावर भर दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सय्यद रफिक पारनेकर साहेब यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात उपवास करण्याच्या उद्देशावर धार्मिकता म्हणजेच ईश्वराचे भय निर्माण करणाऱ्यावर भर दिला. त्यांनी SP साहेबांचे शब्द पुढे चालू ठेवले आणि सांगितले की रमजानचा चंद्र पाहिल्यानंतर विश्वासणारे अल्लाकडे जी दुवा करतात त्यात शांती आणि सुरक्षा, प्रेम आणि बंधुत्व यांचा समावेश होतो. तुम्ही म्हणालात की रमजानचे एक महत्त्व कुराणाच्या प्रगटीकरणामुळे आहे. मग तुम्ही कुराणाच्या शिकवणीचा सारांश दिला की सर्व मानव एकाच आई आणि वडिलांची मुले आहेत, म्हणून सर्व समान आणि भाऊ आहेत. मग तुम्ही एका देवाची उपासना, मृत्यूनंतरचे जीवन आणि भविष्यवाद यावर विस्तृतपणे प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या शेवटी अहफाज सौदागर यांनी उपस्थित सर्व पाहुणे व उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचे आयोजन जमात ए इस्लामी हिंद बुलढाणा जिल्हा प्रमुख सोहेल फुरकान साहेब यांनी केले होते. मुफ्ती जुनेद अशरफी यांच्या प्रार्थनेने कार्यक्रमाची सांगता झाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उबेद अन्सारी साहेब, दाई जाकीर साहेब, इंजिनियर अर्शद नदीम साहेब, जावेद खान साहेब व जमातचे इतर सदस्य व कार्यकर्ते तसेच SIO युथ वीकचे युवक, दाई ग्रुपचे सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले. सुमारे 200 लोक सहभागी झाले होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.